ऍक्च्युली यांनी सांगितलं की आमच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. आम्ही टाळ्याची भुकेले बिलकुल नाही. आम्ही फक्त तुमची आणि तुमचीच मदत करण्यासाठी आहोत, रात्र झटत आहोत.
बात आहे, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे आमच्यासाठी, यांच्यासाठी, कारण की तुम्ही जरी नाही म्हणलं मॅडम, पण तुम्ही आमची सेफ्टी करता, आम्ही टाळ्या वाजवणार.
काय आहे की आमचं कर्तव्य म्हणून आम्ही ते करतोय की तुम्हाला सेफ कसं ठेवता येईल, तुमच्यासाठी आम्ही बेस्ट आणि अजून बेस्ट काय देऊ शकतो. त्यासाठी आपल्या दामिनी पथक 24 हवर्स आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये तुमच्या मदतीसाठी गल्ली बोळातून फिरत असते. नाईटला पण आपली दामिनी असते आणि डेला पण असते. त्यामुळे इथून पुढे मी तुम्हाला सांगते की बिलकुल घाबरायचं नाही. महिलांनी तर बिलकुलच घाबरायचं नाही. कुणासाठी घाबरतात, का घाबरतात हेच कळत नाही. कोणती एखादी गोष्ट जर घडली ना घरामध्ये तर तुम्हाला असं वाटतं की सांगावं की नाही सांगावं. शेजारी आपण येताना जाताना जॉबला वगैरे जात असताना ज्यावेळेस आपल्याला कोणी काही त्रास देत असतं, आपल्यावर वाईट कमेंट्स पास करत असतं, त्याचबरोबर आता तर अँड्रॉइड फोनमुळे व्हॉट्सअपवर नाही नाही त्या प्रकारचे मेसेज आपल्याला जर वारंवार कोणी जर पाठवत असेल तर अशा वेळेस बिलकुल घाबरायचं नाही. आपण एक लेडीज आहोत, आपली इज्जत आहे, घरच्यांना कळालं तर काय होईल, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला आता. कारण आता कितीही तुम्ही इज्जतीला घाबरण्याचा प्रयत्न केला तरी काही नराधम असे आहेत की त्यांना काही फरक पडत नाही. तेव्हा रिसेंटली झालेल्या ज्या गोष्टी आहेत, आताच एक दोन दिवसापूर्वी घडलेली जी घटना आहे ती पूर्ण पूर्ण जगाला हादरून टाकणारी घटना आहे. इतक्यापर्यंत यांची मजल गेलेली आहे आणि इतके असे क्रूर आणि इतकी मती मेलेल्या माणसं जर असतील आपल्या समाजामध्ये तर यांना धडा शिकवणं आपलं काम आहे. तेव्हा बिलकुल घाबरायचं नाही. आम्ही तुमच्या पाठीशीच आहोत. कधीही कोणत्याही वेळेस रात्री बेरात्री तुम्हाला आमची गरज पडली तर हक्काने कॉल करायचा आणि दामिनीला बोलून घ्यायचं. तुम्ही ज्या मिनिटाला आम्हाला कॉल करणार त्याच्या 5 ते 7 मिनिटापर्यंत दामिनीची गाडी तुमच्यापर्यंत तुमच्या मदतीसाठी पोहोचते. त्याच्यामुळे अजिबात घाबरायचं नाही, बिनधास्त राहायचं. तुम्ही कमी प्रमाणात आहात मान्य आहे मला, पण आपण जे माउथ ऍडव्हर्टाईज जे म्हणतो ना ते फार महत्वाचं आहे. तुम्ही आहात 5-25 लोक, 50 एक लोक असतात, परंतु तुम्ही ऍड ज्यावेळेस करताल की दामिनी आमच्याकडे आली होती आणि त्यांनी आम्हाला असं असं सांगितलं, तर ते भरपूर लोकांमध्ये पसरेल. ज्यांना ज्यांना दामिनीविषयी काही माहिती नाही, बऱ्यापैकी छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळजवळ 80-85% महिलांना माहिती आहे की दामिनी म्हणून आपल्यासाठी काम करते. परंतु जे काही 15% 10% लोक असेल त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचला पाहिजे. दुसरी गोष्ट की आपले जे छोटे छोटे मुलं आहेत, मुलगी असो किंवा मुलगा असो, याच्यावरती आपण काळजीपूर्वक लक्ष ठेवलं पाहिजे की कुठे जातात, काय करतात, कोण त्यांना बोलवतं, कोण वारंवार त्यांना चॉकलेट किंवा काय त्यांचे फेवरेट आयटम देण्याचा प्रयत्न करतायत. मग ते शेजारी असो, घरात असो किंवा दारात असो, कुठेही असो, पण आपण लक्ष देणं फार गरजेचं आहे. मी सांगते की मुलगी मुलगी ही ना घरात सेफ आहे, ना दारात सेफ आहे, ना मंदिरात सेफ आहे, ना शाळेत सेफ आहे. तेव्हा तुम्ही आता विचार करा की वयाचं कोणालाही काही बंधन राहिलेलं नाही. 4 वर्षाचं लेकरू आणि 5 वर्षाच्या लेकराच्या चेहऱ्याकडे ज्यावेळेस बघतो ना, त्यावेळेस येणारा सगळं टेन्शन त्याच वेळेस दूर होतं ना. अशा लेकरांवरती अत्याचार करताना त्या माणसाचा जीव का बरं घालवला नाही, का हा त्याच्या मनाची घालमेल झाली नसावी, याचा विचार करा. या सगळ्या गोष्टी आम्ही जरी डिपार्टमेंटमध्ये असलो तरी ह्या गोष्टीने आम्हाला सुद्धा त्रास होतो, कारण कोणालाही आम्हाला सुद्धा लेकर आहेत ना. तो विचार केल्यानंतर एवढा नराधम असावा की त्याला त्या लेकराच्या चेहऱ्या पाहून सुद्धा त्याच्यावरती कीव आली नसावी. हे काय आत्ता घडलेले प्रकार नाही. एक 4-5 महिन्यापूर्वी बदलापूरला झालेला प्रकार, तिथं 3.5 वर्षाचंच लेकरू होतं. आता हे 4 वर्षाचे काय फरक पडतोय ना, काही फरक पडत नाही. त्याच्यासाठी आपण स्वतः सावध झालं पाहिजे, आपण आवाज केला पाहिजे, लाऊडली बोलायला शिकलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. शांततेत बसणं आता तुमचं काम नाही. आई आहात आणि आपल्या लेकराचं संरक्षण करणं हे तुमचंच कर्तव्य आहे. आम्ही आहोत सोबत, पण 24 आवर्स आम्ही तुमच्या सोबत राहणार नाही. प्रत्येक वेळेस तुमच्या मुलावर किंवा तुमच्यावर लक्ष देणं आम्हाला शक्य नाही. तेव्हा स्वतःहून झाशीची राणी बनवा आणि बाहेर पडा. प्रत्येक वेळेस आपल्या लेकरांनी सांगितलं ना तर त्या गोष्टीवर विश्वास ठेवायला शिका सगळ्यात प्रथम. नाही तर जाऊ दे, काय होतं, मामा आहे, काका आहे, केलं असेल, लावला असेल हात, काय त्यात फरक पडतोय? नाही. तुम्ही स्वतः त्यांचे टीचर बना, त्यांना बॅड टच आणि गुड टचच्या तुम्ही माहिती द्या. आणि जर तुम्हाला ह्याविषयी काही जास्त अजून माहिती असेल तर मोबाईल आपल्या हातात आहेच ना. प्रत्येक गोष्ट मोबाईल आपल्याला शिकवते की कसं राहायचं, कसं काय करायचं. आपल्या मुलांना लहानपणापासून चांगले धडे द्या. प्रत्येक गोष्ट मला एकच सांगायचं की आपण फक्त मुलींना सांगतो तू असे कपडे घाल, तसे कपडे घाल, बाई लोक चांगले नाहीये, लोकांच्या नजरा चांगल्या नाही. पण कधी आपल्या मुलाला सांगितलं का तुझी बहीण आहे आणि बाहेरची ती एक तुझ्या बहिणीसारखी किंवा तुझ्या आईसारखी, तिची इज्जत करायला शिक म्हणून. हे सांगणं गरजेचं आहे. प्रत्येक मुलावरती संस्कार देताना मुलगी आणि मुलगा याच्यामध्ये तुम्ही फरक करता कामा नये. मी तर प्रत्येक स्पीचमध्ये एकच गोष्ट सांगत असते की मुलाला सुद्धा झाडू मारायला सांगा, त्याला सुद्धा भांडी घासायला सांगा, त्याला सुद्धा पाणी आणायला सांगा, गरजेचं आहे ते. कारण त्याला त्यावेळेस कळतं की आपल्या घरात असणारी आपली आई ही सकाळी आपल्या पहिले उठते आणि आपल्या नंतर झोपते, तर तिचा पण तेवढाच रिस्पेक्ट झाला पाहिजे. ज्यावेळेस तो स्वतःच्या बहिणीची, स्वतःच्या आईचा रिस्पेक्ट करायला शिकेल ना, त्यावेळेस तो बाहेरच्या मुलींची आणि आई बायकांचा रिस्पेक्ट करायला शिकेल. तर सुरुवात आपल्यापासूनच करायची असते. तेव्हा आपणच शिकवा आपल्या मुलांना कसं राहायचं आणि काय करायचं, बाहेरच्या महिलांसोबत कसं बोलायचं, काय करायचं. आपण ज्यावेळेस आपल्या मुलांना सांगतो ना, कारण हा सगळा प्रकार हा मेलपासून घडतो हे तर चांगल्या प्रकारे माहिती आहे. कुणी सांगतंय का सातच्या आत तू घरात आली पाहिजे ग, असं आपण ज्या हक्काने तिला सांगतो आणि एक 15-20 मिनिटं तिला लेट झालं, तू होतीस कुठे हा प्रश्न आपण आई वडील म्हणून तिला करतो. आणि जो मुलगा तुमचा 9, 10, 9 नंतर येतो त्याला कधी प्रश्न केला कुठे होतास, कुणासोबत होतास, काय करत होतास, कधी विचारलंय? नाही विचारलं. मग ते विचारा आता त्याच्यासोबत असणारी त्याची फ्रेंडशिप, त्याचे ते मित्रवर्ग ते कोण आहेत, कसे आहेत, त्याच्या लायकीचे आहेत का, त्याला त्याचं फ्युचर घडवण्यामध्ये मदत करणार आहेत का, त्याचं फ्युचर बर्बाद करण्यामध्ये मदत करणं हे आई वडिलांचं पहिलं कर्तव्य आहे. तिथे तुम्हाला अलाव आहे, तिथे सरळ जायचं आणि त्यांना सांगायचं की मला वॉशरूमला जायचंय आणि हे अलाव केलेलं आहे गव्हर्नमेंटने, तो तुम्हाला रोखू शकत नाही. समजलं? हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण आपल्यासाठी कुठेही काही सरकारच्या योजना वगैरे काही कमी पडलेल्या आहेत, असू द्या, परंतु हे लक्षात ठेवा जे जे काही सांगितलं. नंबर नोट डाऊन करून घ्या, 9255 9225 88492 9225 4 9225588492 92492 हा दामिनीचा नंबर आहे. 24 आवर्स आपल्यासाठी उपलब्ध आहे, कधीही कॉल करा.
नाही, टाळ्यांचा आवाज बिलकुल येत नाहीये. एकदा जोरदार टाळ्या होत्या. या दामिनी पथकच्या सगळ्या मॅडम फक्त आपल्याकडे आलेल्या आहेत.
रिलायन्स कडनं हे तुम्हाला छोटंसं गिफ्ट. रिलायन्स स्मार्ट बाजार महिलांच्या या शॉपिंग सोबत त्यांचं मनोरंजन करत असतं प्रत्येक बुधवारी. सोबत या नवीन मैत्रिणी बनवा आणि त्याच निमित्ताने आपण आज सेशन ठेवले की महिलांनी त्यांची सुरक्षा कशी केली पाहिजे. आणि या संदर्भात आपल्या प्रमुख अतिथी कांचन मॅडम आणि जाधव मॅडम, तुम्ही याला छानसं मार्गदर्शन करावं या निमित्ताने महिलांसाठी.
रिलायन्सचे धन्यवाद करतो, कारण दामिनी पथक जे असतं न थकणारं व्यक्ती म्हणजे काय असतं दामिनी पथक जे आले होते लताताई, कांचन मिर्झा मॅडम आणि अयोध्या दोन ह्या काही कारणास्तव बाहेरगावी गेल्यामुळे ते आले नाही. बाकीची त्यांची पूर्ण टीम येऊन गेली आणि कार्यक्रम खरंच खूप छान झाला. आणि इथं प्रत्येकाला टॉप 31 कराओकेचे ऑर्गनायझर जे होते, ज्यानं ऑर्गनाईज केलं होतं प्रभाकर वाऊ, ते थोडे कारणानिमित्त बाहेर निघून गेले. पण असे कार्यक्रम नेहमीच होत राहावं आणि त्यांना अटॅचमेंट, संस्था म्हणलं की संस्था एक सेवा असते एक, आणि महिलाला कसं सुरक्षा द्यावं याच्यामधून मी दामिनी पथकनं भरपूर काही आपल्याला गोष्टी शिकवल्या. कारण मुलाला कसं हे करायचं आणि मुलीला कसं करायचं, प्रत्येक गोष्टीची माहिती त्यांना दिली आवर्जून. आणि इथं बुधवार म्हणलं की एक महिलांचा स्पेशल कार्यक्रम असतो. जसं प्रश्न केला की आमचा महिलांचा झाल्यानंतर तसं युवकांचा का नाही आहे की तो प्रश्न आम्ही नक्कीच साकारमत करू. आणि ह्या कार्यक्रम नेहमी आता दर 15 दिवसाला हा इव्हेंट आणि प्लॅटफॉर्म आम्ही तयार करून देणार आहे. आणि इथून बॉलिवूड हॉलिवूडमध्ये मी पाठवण्याचा मी ही हमी देतो, त्यांना प्रयत्न करतो की इथली एक महिला गेलीच पाहिजे माझ्या एक थ्रो, की मी असं सक्षम ठेवणार आहे. आणि एवढं मी रिलायन्सला कमेंट करतो आणि मनीषा मॅडमला, हे जे आमचे PIS retirement Pagare sir हे पण आवर्जून ते पूर्ण कार्यक्रम संपूस्तर थांबले.
Yes
मला खरंच त्यांचा वेळ म्हणजे फार मूल्यवान वेळ आहे. आणि रिलायन्समध्ये मी 4.5 वर्ष जॉब इथं केलेला आहे. मी इथला टॉपवरचा सेल्समन जॉब सोडायपर्यंत मी अवॉर्ड घेतलेले आहेत या रिलायन्समध्ये.
yes correct.
आजही माझं नाव क्लस्टर मॅनेजर, मोठे मोठे मॅनेजर्स आहेत आज बी. पण खरंच रिलायन्सचं माझं जे नातं जुळलेलं आहे हे नातं माझं आयुष्यभर राहणार आहे, कारण मी आजही ते मला क्लस्टर मॅनेजर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि मी बी त्यांना बी त्यांचं बी thanks म्हणतो की माझं रिलायन्समुळं खूप नाव झालं होतं त्याच पिरियडमध्ये. आणि आता बी माझी संस्था जी आहे त्या संस्थेचे प्रोग्राम माझे जागोजागी चालू आहेत. पण मनीषा मॅडमनं प्रस्ताव टाकला की तुमची संस्था इथं आणा आणि एक कार्यक्रम ऑर्गनाईज करा, कारण तुमचं तेवढं आहे, गट्स आहे. तर त्या प्लॅटफॉर्ममधून बी इथून काहीतरी व्यक्ती तिथं जाते म्हणजे 100%. आणि माझा एक छोटासा क्लास आहे जे त्याचे ओनर जे बघतात प्रभाकर वाहुळ, ते इथं नसल्यामुळे, आणि हरिप्रिया जे कराओकेचे ऑर्गनायझर आहे विनोद संकेत, त्यांची टीम पण इथं आलेली आहे. आमच्या ताई पण सुंदर गातात, सुनीताताई शिंदे, ज्योती ताई ह्या पण ह्या टीमचा हिस्सा आहेत. आणि सर्व दशरथ हारके म्हणून हे पण आमच्या टीमचे एक हिस्सा आहेत. हे सर्व टीमनं खरंच त्यांना वाटत होतं आमचं गाणं, पण आम्ही गाण्यासाठी नाही आलो. हा खास महिलांचा प्रोग्राम असल्यामुळं, कारण आम्ही महिलाला जास्त प्राधान्य दिलं, सेफ्टी, सुरक्षा, त्यात आमच्या सर्व आई, बहिणी, ताई हे सर्व आमच्या माता भगिनी असल्यामुळे, कारण मला एक उत्साह वाटला की खरंच हा कार्यक्रम खूप सुंदर झाला. आणि असा ह्या पर 15 दिवसानं बुधवारी जो असेल तो ॲक्टिव्हिटीज आणि जो 15 दिवसानं राहील असा नेहमी होईल. आणि ह्या प्लॅटफॉर्ममधूनच मी मुंबईला पाठवण्याचा प्रयत्न करेन.
बोला सर, बोला.
कुंजू.
सर्वात पहिले इतक्या मोठ्या रिलायन्स मॉलमध्ये आम्हाला जागा उपलब्ध करून दिली आणि जल्लोष विजयाचा आणि जल्लोष विजयाच्या निमित्तानं आमचे जे मस्के सर, वॉळ सर यांचा जो कराओके आहे सातारा परिसरामध्ये टॉप 31 त्यांनी पूर्ण आयोजित केलेला आहे. मी जास्त वेळ न घेता फक्त थोडं सांगू शकतो. मी पोलीस डिपार्टमेंटला होतो लिपिक या पदावरती. मी 2023ला सेवानिवृत्त झालो. सेवानिवृत्तीनंतर आपली प्रकृती कशी असावा आपण कसं मेंटेन करावा हे मी विचार करत होतो. तो जेव्हा मला मार्केटला नवीन हे लॉन्च झालं, ज्या गीतकारांनी हे गाणे गायलेलं, फक्त आपल्याला त्या काय फक्त आपल्याला म्हणायचं आहे, ते ओरिजिनल ज्यांनी जे त्याचं फाउंडेशन तयार केलं होतं त्याला आपण फक्त पुढे नेतो. ते मी जेव्हा कराओके जेव्हा मार्केटला आल्याच्या नंतर मी जेव्हा गाणं म्हणायला सुरुवात केली, पहिल्यांदा म्हणलो, दोनदा म्हणलो, तर पहिले मला मी जेव्हा कराओके गाणं म्हणायचो पहिल्यांदा स्टार्टिंगला, तर थोडंसं मला जे आहे ना असं म्हणजे आपल्या प्रकृतीकरता एक असं मला एक श्वास लागायचा. परंतु आणि एक असतं माणसाचं, तुमचं आयुष्य किती असतं काय वाटतं, जास्त काय आपण विद्वान नाही आहे, परंतु तुमचं हार्ट पंपिंग किती काम करतं, तुमचं आरोग्य त्याच्यावरती डिपेंडिंग असतं. ज्यावेळेस मी कराओके मी रोज दिवसातून 4 ते 5 गाणे म्हणतो, मी घरी पण म्हणतो, इथे पण म्हणतो, एक फक्त विरंगुळा म्हणून आणि एक आपलं प्रकृती मेंटेन राहावं म्हणून हे पण त्याच्याकरता आपण हे गाणे म्हणतो. बस एवढं बोलतो. धन्यवाद. Thank you.
Start madam. Madam, काय सांगाल, आज जो कार्यक्रम घेण्यात आला वुमन्स डेच्या वतीने, हा कार्यक्रम कधीपासून सुरू झाला आणि काय काय उपक्रम घेतात या कार्यक्रमामध्ये?
सर, ॲक्च्युली रिलायन्समध्ये महिला शॉपिंगला येतात आणि शॉपिंग म्हणजे महिला 1 रुपयाची जरी सेव्हिंग झाली तर आजही घर महिला चालवते. आणि आजही सेव्हिंगचा जर पार्ट बघितला तर महिला जितका विचार करतात, पुरुष मंडळी तर करतात नाही असं नाही आहे, पण घरामध्ये प्रत्येक महिला ही आज म्हणजे जॉब करणारी असो किंवा ती घरात असो, पण ती आज सेव्हिंगचा विचार महिला करते. आणि त्या अनुषंगाने जेव्हा महिला इथे भाजीपाला घ्यायला येतात, किराणा सामान घ्यायला येतात, तर त्यावेळेस महिलांच्या एक चेहऱ्यावरती एक आनंद निर्माण करण्यासाठी एक म्हणजे जो हा प्लॅटफॉर्म आहे, सोबत या नवीन मैत्रिणी बनवा, तुमच्या मैत्रिणीसोबत यायचं, नवीन मैत्रिणी बनवायचं आणि इथे तो त्यांचा जो टॅलेंट आहे बना अपनी पहिचान, त्या इथे त्यांच्या त्यांच्या मनोरंजनासाठी, त्यांच्या तब्येतीच्यासाठी, जसं की आता कॅन्सर वगैरे होतं, म्हणजे विविध प्रकारचे आपण सेशन होते. जसं आज तुम्ही बघितलं असेल महिलांच्या सेफ्टीसाठी दामिनी पथक, दामिनी पथकच्या आपल्या प्रमुख अतिथी कांचन मॅडम आल्या, त्यानंतर जाधव मॅडम आल्या. तर महिलांच्या सुरक्षितेसाठी पण इथं होतं. फन गेम्स, ॲक्टिव्हिटी, सरप्राईज हे तर होतंच, पण सोबत त्यांच्या काय फायद्याच्या गोष्टी असू शकतात, त्यांचं तब्येतीविषयीचे सेशन आम्ही इथे घेतो. डॉक्टर येतात, कधी स्किन केअरचं होतं. मागच्या वेळेस आम्ही हेल्थ रिलेटेड ठेवलं होतं की बॉडीमध्ये किती फॅट असली पाहिजे, मसल्स किती असले पाहिजे, तो घेतला होता. आज आम्ही गायनाचा कार्यक्रम घेतला, तर ओके मग सतीश म्हस्के सर, इतर महिला आल्या, म्हणजे त्यांना इथं आनंद पण शॉपिंगसोबत नुसतं शॉपिंगच नाही तर शॉपिंगसोबत त्यांनी इथं नेहमी यावं. प्रत्येक बुधवारी हा डिसेंबर महिन्यापासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर महिला इथे येतात, दर बुधवारी त्या एन्जॉय करतात. आणि हा बुधवारी दर गारखेडामध्ये रिलायन्स स्मार्ट बाजारमध्ये दर बुधवारी 3 ते 6मध्ये हा प्रोग्राम असतो. आणि महिलांच्या या प्रोत्साहामुळं, आनंदामुळं मला इतकं म्हणजे ते ॲक्टिव्हिटी अजून छान पद्धतीने घ्यावी आणि त्यासाठी मी प्रयत्न करते. आणि त्यामुळं एक प्लॅटफॉर्म पण त्यांना भेटला आहे, ज्या महिलांना स्वतःचा जो उदरनिर्वाह, बऱ्याचशा काही बचत गटाच्या बायकांचे, लेडीजचे पण मला कॉल येतात की त्यांच्यासाठी पण आम्ही इथे तुम्ही बघितलं असेल सुगरणचा इथे स्टॉल आहे, ज्या महिला घरगुती लोणचं बनवतात, पापड बनवतात.
त्यांना देखील आम्ही वाव दिलेला आहे. तर सर्वात प्रथम तर I feel proud, I am working in Reliance Smart Bazaar आणि रिलायन्स कंपनीमध्ये मी काम करते. याचं मला खूप प्राऊड फील आहे की महिलांचा विचार आमच्या या कंपनीने, या मॅनेजमेंट टीमनी केले. विकास शेंडे सर हे आमचे क्लस्टर मॅनेजर आहे, शाहरुख सर आमचे स्टोअर मॅनेजर आहे. यांच्या सपोर्टमुळं मला हा कार्यक्रम महिलांसाठी अजून छान रीतीने घेता येतो, जो आज तुम्ही बघितला आणि इथं सर्व जी टीम आली. आणि इथून पुढे पण हे कार्यक्रम असे असणार आहे की नुसतं शॉपिंगच नाही, शॉपिंग त्या करतात, त्या शॉपिंगसोबत त्यांचं कुठेतरी मनोरंजन व्हावं. कारण घरात महिला असते पण इथे त्या येतात, म्हणजे ते इथे इतक्या विरंगुळा करतात की सोबत या नवीन मैत्रिणी बनवत, इतक्या जणी मैत्रिणी झालेल्या आहेत की त्यांची त्यांची स्वतःची पण ओळख इथे झाली. कोणी मेहंदी आर्टिस्ट आहे, कोणी सिंगर आहे. तर एकमेकींचे तुम्ही आता बघू शकता, ह्या यांना मी ओळखते नव्हती. रिलायन्समध्ये शॉपिंग पण करायला आला की मॅडम ते आतुरतेने बुधवारची वाट बघतात आणि बुधवारची जेव्हा ते वाट बघतात ना, तर त्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे मला माझी तब्येत ठीक असो किंवा नसो, पण त्यांच्यामुळं माझ्याही चेहऱ्यावर आनंद येतो आणि मलाही असं वाटतं की कधी बुधवार येईल आणि यांच्यासाठी मी काय करावं. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिलायन्स कंपनी ही खूप म्हणजे मॅनेजमेंट टीम जी आहे आमची SBH आहे, संतोष शिंदे सर, बरीचशी आमची मॅनेजमेंट टीम यासाठी सपोर्ट करते, म्हणून हे मी कार्यक्रम इथे घेऊ शकते आहे. आणि सर्वात महत्त्वाची तुम्ही इथे आलात, तुमचे सर्वांचे धन्यवाद. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या महिला ज्या आहेत यांच्यासाठी यांनी अजून यावं आणि हा प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी आमच्या कंपनीने जो दिलेला आहे, ज्यांनी इथे शॉपिंग करावं, त्यांची सेविंग करावं, कारण सेविंगचा पार्ट खूप महत्त्वाचा असतो प्रत्येक महिलांसाठी. जी सेविंग आमच्या इथे होते, फ्रूट्स व्हेजिटेबल आहे, किराणा आहे, प्रत्येक गोष्टी म्हणजे बऱ्यापैकी आम्ही बघतो रेटनुसार सुद्धा. जर एखाद्या लेडीजने आम्हाला सांगितलं मॅडम हे बाहेर कॉस्टली नाही तर हे इथं स्वस्त नाही, इथं स्वस्त भेटू शकतं का, तर तो सुद्धा प्रश्न आम्ही आमच्या टीमजवळ पोहोचवतो. म्हणजे सगळ्यांना त्याच्यापेक्षाही इथं स्वस्त मिळावं हा आमचा प्रयत्न असतो. आणि शॉपिंगसोबत त्यांनी इथे येऊन काहीतरी एक एन्जॉय करावा, मैत्रिणी आणावं, म्हणून त्याचं शॉपिंगसोबत तुमचं मनोरंजन हे आम्ही रिलायन्सनी डिसेंबर महिन्यापासून चालू केलेलं आहे आणि ते आहे. आणि तो कार्यक्रम घेण्यामध्ये मलाही खूप आनंद आहे, कारण एवढा प्रतिसाद महिलांचा आहे, त्यांच्या शॉपिंगसोबत हा उल्हास बघून हा कार्यक्रम मी घेते सर.
मॅडम, जसं महिलांसाठी तुम्ही चालू केलं तर तुम्ही जेंट्ससाठी केव्हा सुरू करणार?
100% हे सजेशन तुम्ही सजेशन देईन, पण मी या बाबतीत एक बोलेल.
काही नियोजन वगैरे काही?
माझ्याकडे काही ज्या मॅडम येतात ना, काही काही नाही का टीचर आहे, काही वकील आहेत, काही डॉक्टर आहेत, पण ते वेळात वेळ काढून येताना त्यांचे हजबंड त्यांच्यासोबत असतात. तर नवरात्रामध्ये असेच आमचे डेली कस्टमर आहे, त्यांनी पण हा प्रश्न केला आणि इथे ह्या प्लॅटफॉर्मवरती त्यांनी इतका छान त्यांनी पंजाबी आहे I think ते, तर त्यांचा डान्स परफॉर्मन्स त्यांच्या लग्नामध्ये कसा करतात तो आनंद त्यांनी इथे व्यक्त केला. इतक्या I think त्यांच्या लग्नाला झाले असेल 30 वर्ष, 32 वर्ष मे बी सो, बट तो आनंदसुद्धा याच प्लॅटफॉर्मवरती झाला. जो तुमचा प्रश्नाचं उत्तर आहे तर 100% त्यातच मिळेल तुम्हाला. कारण जेव्हा कधी कधी नाही का लेडीजला सोडण्यासाठी किंवा घेण्यासाठी येतात तर त्या सुद्धा त्या लेडीजसोबत इथे येऊन नाही का गाणं म्हणतात. तुम्ही आज तो अनुभव पण बघितला असेल, तुम्ही तो अनुभव पण आज बघितला असेल.
वेळात वेळ काढून ते.
नाही, आम्ही पण चान्स मारला.
येस.
धन्यवाद.
चला, धन्यवाद.
Thank you, thank you.
खूप छान, खूप thank you so much sir. Yes, माझं मनीषा सचिन खोत आहे आणि मी 2012पासून रिलायन्समध्ये काम करते आणि आता कस्टमर सर्व्हिस मॅनेजर म्हणून पण आहे आणि स्टोअरमध्ये डिपार्टमेंट मॅनेजर म्हणून पण काम करते. आणि सर्वात महत्त्वाचं, आता सोबत या नवीन मैत्रिणी बनवा, प्रत्येक बुधवारी हा इव्हेंट असतो बुधवारी, तर महिलांसाठी हे मी मॅनेजमेंटच्या सपोर्टमुळं हा कार्यक्रम घेते आणि याच्याही पेक्षा खूप महिलांसाठी आम्ही कार्यक्रम घेणार आहोत.
धन्यवाद.